आज मी तुम्हाला तीन जबरदस्त tricks सांगणार आहे. ह्या जर तुम्ही tricks वापरल्या तर तुमची लहान मुलं बाहेरचं खाणं नक्कीच सोडतील. तर पौष्टिक आहार खाल्ल्यानं शरीराची योग्य वाढ होते, पण शरीराला पौष्टिक घटक न मिळाल्यानं मुलांची योग्य वाढ होत नाही. पण मुलं हेल्दी पदार्थ खात नाहीत, ज्यामुळे मुलांची वाढच होत नाही. मुलांसह मोठ्यांनाही फास्ट फूड खाण्याची सवय लागली आहे, ज्यामुळे शरीराला योग्य पोषण मिळत नाही. त्याशिवाय गंभीर आजाराचा धोका देखील वाढलाय. मुलं भाज्या, डाळ, भात, चपाती खाताना फारच नखरे करतात. मुलांनी सगळ्या प्रकारच्या भाज्या खाव्या असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. जर आपली मुलं घरचं कमी खात असतील आणि बाहेरच्या पदार्थांवर जास्त ताव मारत असतील तर काही टिप्स आहेत, त्या नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमची मुलं घरातलं जेवण जेवतील. घरी बनवलेलं अन्न खाताना मुलं नाक मुरडतात, पौष्टिक पदार्थ खाताना कंटाळा करतात. त्यांना जर पौष्टिक पदार्थ खायला आवडत नसेल तर त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट द्या. म्हणजे तुम्ही सँडविच बनवू शकता, पॅटीस, पराठे हे लहान मुलांना खायला द्या. तर या पौष्टिक पदार्थांचा त्यांच्या आहारामध्ये नक्कीच समावेश करा, तुमची लहान मुलं नक्कीच आवडीनं खातील. त्याचप्रमाणे काय होतं, अनेक वेळा कामामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे पालक आपल्या मुलांना वेळेवर जेवण देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांची भूक मंदावते. त्यामुळे भूक नसल्या कारणानं मुलं खाणं टाळतात आणि शरीराला योग्य पोषण मिळत नाही. त्यामुळे मुलांना योग्य वेळी खायला द्या, जेणेकरून त्यांना योग्य वेळेत योग्य खाण्याची नक्कीच सवय लागेल. लहान मुलांच्या शारीरिक हालचालीकडे लक्ष द्या. जर लहान मुलांची शारीरिक हालचाल कमी असेल तर भूक जास्त लागत नाही. भूक कमी लागल्यानं खूप कमी जेवण करतात. तर लहान मुलांना जास्त भूक लागत नसेल तर त्यांना व्यायाम करायला सांगा. त्याचप्रमाणे त्यांच्या शारीरिक हालचालीकडे लक्ष द्या. काही मुलं घरात बसून तासन तास मोबाईल फोनमध्ये घालवतात, त्याऐवजी त्यांना विविध खेळ शिकवा, त्यांना गार्डनमध्ये खेळायला घेऊन जा. त्याचप्रमाणे काय होतं, बरेचसे पालक मुलांना जेवायला देताना एक मोठी चूक करतात आणि ती चूक म्हणजे काय, मुलांची भूक लक्षात न घेता त्यांना जेवायला देतात. मुळात पालक असो किंवा मूल, जेवणाची वेळ ही आपली बॉडी क्लॉक पाहून ठरवली पाहिजे. काही मुलं पदार्थ पाहून भूक ठरवतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. मुलांनी प्रत्येक पदार्थ सारख्याच आवडीने खाल्ला पाहिजे. आवडत नसेल तर शरीराची गरज म्हणून काही मुलांना पदार्थ खायलाच हवेत. मुलांनी नावडता पदार्थ खायला नकार दिला की लगेच पालक त्यांच्या आवडीचे पदार्थ करून देतात किंवा विकत मागवतात. ही सवय लगेच सोडा. मुलांना जे घरात तयार आहे तेच खाण्याची शिस्त लावा. सुरुवातीला त्रास होईल, मुलं हट्टपणा करतील किंवा उपाशी राहतील, पण हळूहळू त्यांना सवय लागेल आणि घरातील अन्न न किरकिर करता नक्कीच खातील. लहान मुलांचा ऋतूनुसार आहार देणं खूप गरजेचं आहे. ऋतुमानानुसार मुलांना फळं, भाज्या खाऊ घाला. आता थंडीच्या दिवसामध्ये डिंक, सुकामेवा खाणं हे शरीराची गरज आहे. मुलांना हिवाळ्यात या सगळ्या गोष्टी द्या. असं प्रत्येक ऋतूनुसार जर मुलांनी आहार घेतला तर मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण बऱ्यापैकी नक्कीच कमी होईल. ह्या सर्व टिप्स तुम्ही एकदा नक्की वापरून पहा. तुमची मुलं बाहेरचं खाणं नक्कीच सोडतील आणि घरचं जेवण करतील. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ न चुकता तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
Lokmat सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि हो, Lokmat सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.